सद्गुरु शंकर महाराज यांचा 77वा समाधी सोहळा 2024साठी हे गीतपुष्प श्रीचरणी सादर अर्पण. म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर, म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर, येऊ दे मोगऱ्या बहर, येऊ दे मोगऱ्या बहर. म्हणा रे शंकर शंकर, म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर. लावण्या रोपटे भक्तीचे मशागत मनाची करावी, तन अशुद्ध विचार नीट वेचून काढावी. लावण्या रोपटे भक्तीचे मशागत मनाची करावी, तन अशुद्ध विचार नीट वेचून काढावी. खोल साधना नांगरणी घाला खत सुविचार, खोल साधना नांगरणी घाला खत सुविचार. म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर, म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर. आता शंकर नामाची काडी खोलवर रोवा, हात मजबूत भक्तीचा रोपा आधार तो द्यावा. आता शंकर नामाची काडी खोलवर रोवा, हात मजबूत भक्तीचा रोपा आधार तो द्यावा. भाव निर्मळ जलाची धरावी त्यावरी धार, भाव निर्मळ जलाची धरावी त्यावरी धार. म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर, म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर. प्रेम पालवी प्रकटे मूळ रुजताच तळी, शुद्ध प्रेम रूप दिसे फांदी फांदीवर कळी. प्रेम पालवी प्रकटे मूळ रुजताच तळी, शुद्ध प्रेम रूप दिसे फांदी फांदीवर कळी. गंध शंकरा अर्पण्या फुले जाहली आतुर, गंध शंकरा अर्पण्या फुले जाहली आतुर. म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर, म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर.
म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर. म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर. येऊ दे मोगऱ्या बहर, येऊ दे मोगऱ्या बहर. म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर. म्हणा रे शंकर शंकर, म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर. म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर. म्हणा रे शंकर शंकर येऊ दे म्हणा मोगऱ्या बहर. म्हणा रे शंकर शंकर येऊ दे मोगऱ्या बहर. येऊ दे मोगऱ्या बहर, येऊ दे मोगऱ्या बहर, येऊ दे मोगऱ्या बहर.